नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वाई नगरपरिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 3चे उमेदवार आणि माजी नगरसेवक सतीश वैराट यांच्या कामकाजाबाबत मतदारांमध्ये भावनिक प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. विशेषतः कोरोना काळात ज्यांनी केलेल्या कामांचा उल्लेख अनेक नागरिक समोर मांडत आहेत, असे चित्र दिसत आहे. कोरोना महामारीच्या काळात शहरात अन्नधान्य आणि गरजेच्या वस्तूंची टंचाई निर्माण झाली होती. त्या काळात वैराट यांनी स्वतः वाहन चालवत पुण्याला जाऊन भाजीपाला आणि आवश्यक साहित्य आणले. कम्युनिटी किचनच्या माध्यमातून अन्न पॅकेट तयार करून वितरित केले. अशा प्रकारची मदत त्यांनी केल्याचं नागरिक सांगत आहेत. कोणत्याही धर्म आणि समाजाची तमा न बाळगता ही मदत पोहोचवली गेल्याने काही कुटुंबियांनी नमूद केले आणि काही नागरिकांनी त्या काळातील वैयक्तिक अनुभव सांगताना अंत्यविधीची जबाबदारी उचलणारे लोक न मिळाल्यावर वैराट यांनी स्वतः पुढाकार घेऊन घेतल्याचं सांगितलं आहे. काहींच्या लग्न समारंभावर आलेल्या अडचणी सोडवण्यातही त्यांनी मदत केल्याचं मतदारांचे म्हणणे आहे. या सर्व अनुभवांच्या पार्श्वभूमीवर काही मतदारांमध्ये त्यांच्याविषयी भावनिक जोड निर्माण झाल्याचं जाणवत आहे आणि त्या कठीण काळात मिळालेली मदत आम्ही विसरू शकत नाही, अशा प्रतिक्रिया काही रहिवाशांकडून मिळाल्या आहेत. निवडणुकीच्या वातावरणात वैराट यांचा जनसंपर्क आणि पूर्वीच्या कारभाराचा प्रभाव यंदाच्या निकालावर कितपत उमटतो याकडे स्थानिक राजकीय निरीक्षकांचे लक्ष आहे. काही मतदार त्यांना पुन्हा संधी देण्याची इच्छा व्यक्त करत असले तरी अन्य उमेदवारांचा प्रतिसाद आणि एकूण राजकीय वातावरण ज्या दिशेनं आकार घेत आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. वाई नगर परिषदेसाठीचा अंतिम निकाल मतमोजणीनंतर स्पष्ट होणार असून मतदारांच्या विविध प्रतिक्रिया या निवडणुकीत विशेष ठरणार असल्याचं जाणकारांचं मत आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.